आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची स्क्रुटिनी मागील 15 दिवसांपासून सुरू करण्यात आल्याची माहिती आहे आणि ही स्क्रुटिनी राज्य पातळीवर आणि जिल्हा पातळीवर खात्याकडनं सुरू आहे. सध्या राज्य पातळीवर करण्यात आलेल्या स्क्रुटिनीमध्ये 5 लाखांपेक्षा जास्त महिलांकडून नियमांची पायमल्ली केल्याचं उघड झालेलं आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. सागर, काय अपडेट्स?
Ladki Bahin Yojna ही महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत कामकाज करते. या विभागाच्या वतीने जिल्हानिहाय आणि विभागनिहाय आत्ता गेले एक महिनाभर झालं आढावा घेतला जातोय, ज्याच्यामध्ये अनेकांनी अर्ज जे परस्पर सगळ्या कायद्या कसोटीमध्ये या बसत नव्हते, पण तरी देखील ऑनलाईन अर्ज त्यावेळेस दाखल केले होते आणि त्यांना त्याचा फायदासुद्धा झाला होता. अर्थात निवडणुकाची आचारसंहिता संपल्यानंतर आता स्क्रुटनी करत असताना जवळपास 5 लाखाच्या आसपास गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये अनेकांचे अर्ज हे बाद झालेले आहेत, तर काही जणांनी अर्ज माघार घेतल्याची माहिती मिळते. जवळपास फेब्रुवारी एंडपर्यंत अशा स्वरूपाचा आढावा घेतला जाईल असं सांगितलं जातं आणि त्याच्यानंतरनं मार्च महिन्याच्या बजेटच्या अधिवेशनामध्ये या संदर्भातली अंतिम आकडेवारी समोर येईल की नेमके किती जणांचे अर्ज हे बाद झाले, वेगवेगळ्या कायद्याच्या कसोटीत बसत नव्हते पण तरी देखील त्यांनी अर्ज दाखल केले होते. अशांचे अर्ज बाद झाल्यानंतरनं यांच्याकडनं पैसे घेणार नाही यापूर्वीच शासनाच्या वतीने जाहीर केलेलं आहे. मात्र जे स्वतःहून आपले पैसे जे मिळाले होते ते परत शासनाच्या रिव्हर्ट करत असतील तर ते ॲक्सेप्टसुद्धा केले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. तुर्तास तरी चारचाकी वाहनं, घरातल्या महिला जर इतर बेनिफिट कुठल्या योजनांचा घेत आहेत तर त्यांना या दुबार योजनेचा फायदा मात्र घेता येणार नाही. या शासनाची जी नियमावली आहे त्याची स्क्रुटनी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, कारण की निवडणुकीच्या आधी कोणालाही नाराज करायचं नाही या आणि कोणतीही चौकट न पाहता सगळ्यांना सरसकट पैसे दिले गेले होते. आता मात्र ही स्क्रुटनी जोरदार सुरू आहे. मोहीम जवळपास या महिन्याच्या अखेरपर्यंत ही स्क्रुटनी पूर्ण होईल आणि त्यानंतर स्पष्ट होईल की नेमकी या योजनेच्या लाभार्थीमध्ये बोगस लाभार्थी किंवा कायद्याच्या नियमामध्ये न बसता सुद्धा ज्यांनी लाभ घेण्याचा प्रयत्न केला असे नेमके लाभार्थी नेमके किती आहेत याची.
निश्चितच सागर, यावर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.